हॅलो, नमस्कार. मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये घर आणि मन दोन्हीही प्रसन्न राहण्यासाठी, घरामध्ये सतत पॉझिटिव्ह ऊर्जा खेळती राहण्यासाठी, लक्ष्मीचा वास घरामध्ये असण्यासाठी एक 5 ते 6 गोष्टी मी माझ्या घरामध्ये नेहमी करत असते, त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला पटकन सुरुवात करूयात. सगळ्यात प्रथम पूर्वीच्या काळी बायका सकाळी सकाळी उठल्यानंतर घर आणि अंगण स्वच्छ करायच्या, त्याच्यानंतर रांगोळी घातली जायची, त्याचा सडा शिंपडला जायचा, अंगण सारवलं जायचं. पण आता तसं काही राहिलेलं नाही आहे, कारण की अंगण राहिलेलं नाही आहे महत्त्वाचं म्हणजे. तर असं आपल्या घरासमोरील जी काही जागा असते ती पाण्याने सकाळी उठल्यावर स्वच्छ करायची. त्याच्यानंतर जमलं तर तुम्हाला रांगोळी काढायची आहे. अगदी 2 स्वस्तिक जरी तुम्ही रोजच्या रोज काढले ना तरी ते पुरेसे आहे. असं केल्यामुळे काय होतं, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो, पॉझिटिव्ह ऊर्जा यायला मदत होते, नकारात्मकता पटकन निघून जाते असं म्हणतात. आता हे प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे, कोण किती मानतं त्याच्यावर आहे. त्याच्यानंतर हे असं म्हणजे तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही करू शकता. अगदी भली मोठी रांगोळी काढायची सुद्धा गरज नाही आहे. रोजच्या रोज थोडक्यात रांगोळी काढू तुम्ही शकता. तसंही रांगोळीची प्रथा आता हळूहळू बंदच होत चाललेली आहे. दिवाळीलाच काय तेवढी रांगोळी दिसते, बाकी तर रांगोळी आता दिसतच नाही. पण जर तुम्हाला शक्य असेल ना तर अशी थोडीशी रांगोळी सकाळी सकाळी आपल्या दारामध्ये घातली पाहिजे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, जेव्हा आपण लादी पुसतो तेव्हा आठवड्यातनं 2 वेळा असं खडे मिठाने लादी पुसायची असते. इथे मी जाडं जे मीठ असतं, जे इनप्युअर मीठ असतं ते मी घेतलेलं आहे बादलीमध्ये पाण्यामध्ये आणि दुसरं काहीच नाही टाकलं. आणि अशी आठवड्यातनं 2 वेळा जर लादी तुम्ही पुसली ना तर काय होतं, मीठ जे आहे ना, एक सायंटिफिक कारण पण आहे, ते म्हणजे निर्जंतुकीकरणाचं काम करतं मीठ जे आहे ते. आणि बारीक जे काही किडे मुंग्या वगैरे आपल्या लादीवर कधी होत असतात तर त्यासुद्धा होत नाहीत. शिवाय पुन्हा नकारात्मकता निघून जायला मदत होते आणि घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा नेहमी खेळती राहते. जे काही वास्तुदोष असेल तर वास्तुदोषसुद्धा ह्याच्यातनं बऱ्यापैकी निघायला मदत करतात. आता मी तर आहे ना ह्या गोष्टी मानते आणि मला बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. शेवटी ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. म्हणतात ना, मानलात तर दगडातसुद्धा देव असतो, नाहीतर मग दगडच, असं बऱ्यापैकी अशा म्हणी आहेत ज्या पूर्वापार चालत आलेल्या आहेत. त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा प्रश्न आहे, ज्याच्या ज्याच्या मानण्याचा प्रश्न आहे. तर मी तर मानते, मी ह्या गोष्टी म्हणजे करत आलेली आहे, वाचलं आहे बऱ्याच वेळेला मी पारायण करते, त्यामुळे बरंचसं असं म्हणजे वाचनामध्ये आहे माझ्या, त्यामुळे मी मानते म्हणून मग मी करते. तर मला वाटलं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर हळद जी आहे तीसुद्धा निर्जंतुकीकरणाचं काम करते. हळदीचं लेपन हे नेहमी आठवड्यातनं 2 वेळा मंगळवारी किंवा गुरुवारी आपल्या दरवाजावर हे करावं. हळदीमध्ये तुम्ही गुलाब पाणी टाकू शकता किंवा साधं पाणी टाकून आठवड्यातनं 2 वेळा असं हळदीचं लेपन तुम्ही तुमच्या उंबऱ्यावर करू शकता. तिथेसुद्धा लक्ष्मीचा खूप वास राहतो आणि लक्ष्मी सहजरित्या आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यामुळे आठवड्यातनं 2 वेळा हळदीचं लेपन करायला तुम्हाला काहीच हरकत नाही आहे. त्याच्यानंतर दरवाजावर सुद्धा मी इथे हळदीने स्वस्तिक काढलेला आहे. तर आता इथे एक मी काचेची बाऊल घेतलेला आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे तो बाऊल. आणि पुन्हा याच्यामध्ये मी काय करते, जाडं मीठ वापरणार आहे. शक्यतो जाडं मीठच घ्यायचं आहे, बारीक मीठ वापरायचं नाही आहे. तर जाडं मीठ घ्यायचं आहे, ते कटोरी अर्धी कटोरी भरली तरी चालेल तुम्ही. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी 3 लवंगा ॲड करणार आहे. लवंगा नसेल तुमच्याकडे तरी हरकत नाही आहे, असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तर इथे लवंगा घेतलेल्या आहे, त्याचं असं फूल जे बनलेलं असतं तर तशा प्रकारच्या फूल बनलेल्या 3 लवंगा याच्यामध्ये खोचून द्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होतं, लक्ष्मी घरामध्ये येण्यास मदत होते, तुमची अडकलेली कामं लवकर मार्गी लागतात, पैसा यायला मार्ग मोकळे होतात. हा, पण त्याच्याबरोबर तुमची मेहनतसुद्धा तेवढीच गरजेची आहे. नाहीतर मग असं होतं की फक्त हे ठेवल्याने पैसा येतो तर असं नाही, आपली मेहनत पण तेवढ्याच गरजेची आहे. पण म्हणतात ना, निमित्त मात्र कोणती गोष्ट कधी होईल सांगता येत नाही. आणि शिवाय ज्याच्या ज्याच्या मानण्याचा प्रश्न आहे. मी सांगते म्हणून तुम्ही करा असं मी म्हणत नाही आहे. मी जे करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, मला बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी या मी नेहमीच करत असते. मीठ हे नेहमी निगेटिव्ह जी ऊर्जा असते ते घरामधलं घालवण्याचं काम करतंच करतं. आपल्या घरामध्ये कळत न कळत कोणाच्या पायाने म्हणा, कुठून म्हणा, निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती प्रवेश करत असते. घरामध्ये क्लेश कलह होतात, वादविवाद होतात नवरा बायकोंमध्ये, तर हे असं होतच असतं. तर ते तसं होऊ नये म्हणून तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला कराव्याशा वाटल्या तर नक्की करा. तर हे जे मीठ आहे ते मी भरून ठेवलं, त्याच्यामध्ये लवंगा भरून ठेवल्या. आणि हो, आता मी तुम्हाला दाखवलं मगाशी ते पाण्यामध्ये मी बेसिंगमध्ये फ्लश केलं, तर ते दर 8 दिवसांनी असं चेंज करायचं असतं. पूर्ण वाटी पुन्हा ड्राय करून घ्यायची आणि दर 8 दिवसांनी ते मीठ चेंज करून पुन्हा नव्याने किचनच्या कोपऱ्यामध्ये, कोणत्याही कोपऱ्यामध्ये न दिसेल अशा ठिकाणी भरून पुन्हा ठेवून द्यायचं. तर त्याच्यानंतर असा हा जो कासव आहे तो जे कासवाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. कुबेराचं वाहन आहे कासव.
विष्णूची स्वरूप आपण कासवाला मानतो, त्यामुळे कासवाचं सुद्धा किती महत्त्व आहे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे असं कासवसुद्धा असणं घरामध्ये खूप गरजेचं आहे आणि ते घराच्या उत्तर दिशेला असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला नवीन कासव खरेदी करायचं असेल ना, तर ते नेहमी पौर्णिमेला करावं. आणल्यानंतर त्यांना एक रात्र दुधामध्ये भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून त्याची स्थापना करायची आणि उत्तरेला नेहमी कासव हे असावं. तर आता कासवामध्ये जेव्हा पण आपण ठेवतो तर त्याला रिकामं न ठेवता त्याला आपण नेहमी पाण्याखाली ठेवावं. तर याचं जे कासवाचं जे भांडं आहे तर ते सुद्धा हे दोन्ही सिरॅमिक नाही म्हणता येणार, असं काचेसारखं काहीतरी आहे ते. तर त्याच्याखाली तो काचेचा बाऊल आहे, त्याच्यावर कासव ठेवते आणि त्याच्याखाली मी 1 रुपया ठेवते. नुसता कासव पण ठेवू नये म्हणून मग असं पाण्यामध्ये भरून त्याच्यामध्ये एक एक रुपयाचं नाणं मी ॲड केलेलं आहे आणि मग नेहमी मी त्याचं पाणीसुद्धा 2-2 दिवसांनी चेंज करते. तर कासव असणंसुद्धा वास्तूच्या दृष्टीने, घराच्या दृष्टीने खूप चांगलं असतं. घरामध्ये अगदी विष्णू स्वरूप असतं म्हणून कासवसुद्धा असणं म्हणजे जर असेल आणि तुम्ही ठेवत असाल तर तो खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर आपले जी म्हणतात ना घर आणि मन प्रसन्न राहण्यासाठी झाडंसुद्धा तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आता इथे वेल म्हणतात ना, मनी प्लांट आहे. मनी प्लांट लावल्याने घरामध्ये पैसाच पैसा येतो, तर हे सुद्धा मान्यावर आहे. तर मी तर लावलेलं आहे आणि मनी प्लांट लावलं आहे, ते दिसायला पण सुंदर दिसतं आणि करतात काही काही गोष्टी खरोखर खूप वर्क करतात. बांबूचं झाड आहे. बांबूचं झाड ना हवेमधील कार्बन डायऑक्साईड जास्तीत जास्त शोषण्याचं काम करतं, त्यामुळे बांबूचं झाड हे नेहमी घरामध्ये असावं. शिवाय वास्तूच्या दृष्टीनं सुद्धा ते खूप चांगलं आहे, त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही बांबूचं झाड आवर्जून घरामध्ये लावा, त्याला पाणी घाला, 2 दिवसांनी सारखं त्याचं पाणी चेंज करा, त्याला जास्त पाण्याची आवश्यकता नसते. तर मी हे छोटंसं लावलं होतं आणि इथे बघताय तुम्ही ते किती मोठं झालेलं आहे. त्याच्यानंतर तुळस ही सुद्धा घरामध्ये असणं तेवढंच गरजेचं आहे. जिथे तुळस तिथे विष्णू आणि लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुळस घरामध्ये आवर्जून लावावी. ती सुद्धा निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती खेचून घेण्याचं काम करतं. आपल्या घरावर कोणतंही वाईट संकट जर असेल तर तुळस नेहमी आपल्यावर घेते असं म्हणतात, त्यामुळे तुळशीचं एकतरी रोपटं घरामध्ये असलंच पाहिजे. तुळशीचे जे मंजुळा असतात ना, तर त्या नेहमी आल्यावर काढून टाकाव्यात. त्या का काढून टाकाव्यात, कारण की तुळशीची वाढ बंद होते, त्यामुळे मंजुळा नेहमी आल्या ना की त्या काढून टाकाव्यात आणि त्या फेकून न देता तर तुळशीचा जो सब्जा आहे तो पोटाला खूप थंड असतो, त्यामुळे तो वाळवून तुम्ही त्याचा सब्जा बनवू शकता किंवा मग तेलात उकळून तुम्ही त्याचं तेल देखील केसांसाठी खूप उपयुक्त आहे. तर त्याचं ज्या मंजुळा आहेत त्या फेकून न देता त्याचा वापर तुम्ही असा करू शकता. झाडं आपल्या घरामध्ये लावावीत, झाडं ही ऑक्सिजन देण्याचं काम करतात, दिसायलासुद्धा खूप छान दिसतात, आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यामुळे सकाळी सकाळी उठल्यावर तुम्ही एक 5 ते 10 मिनटं झाडांच्या सानिध्यात घालवलं ना तर तुमचा दिवस अख्खा दिवस फ्रेश जातो. त्यामुळे झाडंसुद्धा असणं तेवढंच गरजेचं आहे घरामध्ये.
ॲलोवेरा आपल्या घरामध्ये लावावा. ॲलोवेरा किती उपयुक्त आहे आपल्या सगळ्यांसाठी, सगळ्यांनाच माहिती आहे, केसांसाठी, चेहऱ्यासाठी. तुम्ही खाल्लात ना ॲलोवेरा तरी तो खूप चांगला आहे, पण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय खाऊ नका. तर माझ्या घरामध्ये किती मोठं ॲलोवेराचं प्लांट आहे बघताय तुम्ही, आणि त्याचा मला पुरेपूर वापर हा नेहमी होत असतो. तर असा सगळ्या जे काही म्हणतात ना छोट्या मोठ्या टीप्स आहेत, जे काही आहेत रेमेडी, ते नेहमी आपण आपल्या घरामध्ये केल्या पाहिजे आणि रोजच्या वापरातल्या आहेत, जास्त काही अवघड नाही आहेत. आणि झाडं तर मला वाटतं सगळ्यांच्याच घरामध्ये असतील, जेणेकरून आपलं घर आणि मन झाडांमुळे सुद्धा प्रसन्न राहतं. त्याच्यानंतर रात्रीचं काम उरकल्यानंतर किचन ओटा आपला क्लीन असला पाहिजे, बेसिंग आपलं क्लीन असलं पाहिजे, खरकटी भांडी ठेवू नये. म्हणतात ना हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात. त्यामुळे जर किचन स्वच्छ असेल ना रात्रीचं तर लक्ष्मी तिथे नांदते आणि आपल्याला घर सकाळी सकाळी उठल्यावर प्रसन्न वाटतं आणि मग काम करायलासुद्धा नवीन हुरूप येतो. त्यामुळे घर रात्रीचं किचन ओटासुद्धा तुम्ही क्लीन करून झोपलं पाहिजे, नक्की खरकटं ठेवून. तर अजून इथे एक उपाय मी सांगते तुम्हाला काय करायचं आहे. आता इथे आहे ना रात्रीचं कोणतीही एक पंती घेऊ शकता किंवा मग हे जे पात्र आहे जे की आपण धूपसाठी वापरतो तर तेच घेऊ शकता तुम्ही. जर तुमच्याकडे काही याच्यापैकी असेल ते घेऊ शकता. आता इथं मी नेहमी पंती वापरते म्हणून पंती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापूर इथे टाकायचा आहे, थोडासाच टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि हे आपल्याला पेटवायचं आहे, जाळायचं आहे म्हणजे. आणि शक्य असेल ना तर हे ह्याचा जो धूर आहे किंवा हे जे आपण पेटवणार आहे आता त्या पूर्ण घरभर जर तुम्ही फिरवलं ना तर घरासाठी चांगलं आहे. त्याचा धूर जो आहे त्याच्याने मच्छर पण मरतात, कुठले किडे चिलटे वगैरे येत नाहीत आणि म्हणतात ना एकदा असं छान प्रसन्न वाटतं. संध्याकाळचं सगळी कामं उरकली ना की हे असं करायचं असतं, म्हणजे घरातली पूर्ण निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते, घर प्रसन्न होतं आणि घरातलं वातावरण हे चांगलं राहतं, प्रसन्न राहतं. ती त्या घरामध्ये ह्या सगळ्या वस्तू जिथे होतात ना ते घर नेहमी आनंदमयी असतं आणि खरंच या सगळ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत, मानण्यासारख्या आहेत. तर आता इथे मी आहे ना पूर्ण बाहेरपर्यंत तुम्हाला दाखवत नाही, कारण की हे मी रात्रीची ही रेमेडी करते सगळं काम झाल्यानंतर. बाहेर अंथरुणं पडलेली आहेत, त्यामुळे मी इथे कोपऱ्यामध्ये हे जाळत ठेवते आणि हे पूर्ण विजेपर्यंत मी तिथेच थांबते. तर ह्या अशा सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या मी नेहमी करत असते, त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आता त्या त्या कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या रोजच्या डे टू डे लाईफमध्ये नक्कीच करू शकता आणि फरक अनुभवू शकता. चला उद्या पुन्हा भेटते असेच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.